नमस्कार मित्रांनो, मी आलो आहे आता इथे badlapur येथील एका farmhouseवरती. तुम्ही हे farmhouse बघू शकता. इथं मस्तपैकी आंब्याचे झाडं, त्यानंतर शेवग्याच्या शेंगाचे झाडं, खूप काही आहे तिथे. तर हे आंब्याचे झाड आहेत, नारळाचं झाड आहे. मस्त वाटत आहे एकदम, वातावरण एकदम टाईट, एकदम छान, एकदमच भारी वाटत आहे, खूप छान वाटत आहे. तर बघू शकता इथं पेरू पण लागलेले आहेत, पेरू आहे. त्यानंतर आंबे अजून नाही लागले, आता आंबे उन्हाळ्यात लागतात. तर आंब्याची झाडे आणि मस्तपैकी इथे एकदम काय म्हणतात एकदम खतरनाक असं farmhouse आहे. आणि farmhouseवरती आता मी एन्जॉय करण्यासाठी आलो आहे, खूप छान वाटत आहे. तर badlapurमध्ये badlapur गावापासून म्हणजे badlapur गावातच आहे आपला हा farmhouse आणि असंच फिरायला म्हणून आम्ही आलो आहे आणि एन्जॉय करतोय. झाडं वगैरे कसे आहेत मस्तपैकी. आम्ही आता इथे एन्जॉय करतोय. पेरू खातोय, पेरूचं झाड आहे. हा सीताफळचं झाड आहे बघा, सीताफळ. आपलं मन रमवण्यासाठी मस्तपैकी असं farmhouseवर यायचं, एन्जॉय करायचं आणि छान वाटतं असं. बघा किती मस्त इथं खाली पाणी देण्यासाठी एकदम भारी करून टाकले त्यांनी. हे चिकूचं झाड आहे, बोरं पण आहेत. मित्रांनो, हे आहे badlapur गाव आणि badlapur गावाजवळचं हे farmhouse आहे छोटंसं. याच ठिकाणी ते विहीर आहे जिथे आपण चावीच्या आकाराची विहीर म्हटली जाते या ठिकाणी. आणि हेच गाव आहे आणि या गावाच्या जवळचा farmhouse मी तुम्हाला हाऊस आहे. खूप मस्त मजा येते इथे आणि एन्जॉय पण करतोय. आम्ही झाडांना पाणी घालण्यासाठी आलेलो आहोत. तर आता आम्ही झाडांना पाणी घालतोय. बघा तुम्ही इथं झाडांना घालतोय. हे झाडं आमची वाट पाहत होते पाणी घालण्यासाठी, त्यांना पाणी नव्हतं मिळत.
रील्स बनवतो बघा.
आता मस्तपैकी पाणी आम्ही
मॉर्निंग काय करताय
मी व्हिडिओ लॉग.
आता? विचारा तुम्ही मला काय विचार प्रश्न विचारा.
तर तुमचं नाव काय?
संतोष नलावडे.
<laughs> आता किती झाडं आहेत तिथे?
आमच्याकडे एकूण झाडं आहेत 70 ते 75.
तुम्ही झाडांची काळजी कशी करता?
काळजी कसं करतो म्हणजे झाड करतात तशीच लहान मुलाची काळजी करतो तशी झाडांची काळजी करतो.
व्हेरी गुड, व्हेरी गुड. किती भावना आहे तो तुमच्या प्रती, म्हणजे ह्या निसर्गाच्या प्रती किती तुमचं प्रेम आहे हे दिसून येत आहे. खूप छान असं तुम्ही पाणी घालतायत झाडाला आणि प्रत्येकाने असे झाडाला पाणी घालायला पाहिजे, झाडं जगवायला पाहिजे.
हां हां, अच्छा.
काय संदेश द्याल तुम्ही?
झाडे लावा, झाडे जगवा, नुसती लावून सोडू नका.
Very good, very good, very good. त्याला जगवायला पाहिजे माणसाने.
हा
आणि हे काय नवीन झाड आहे का?
हा, याला झाले 3 वर्ष लावून.
वाव, 3 वर्ष झालं बघा हे आंब्याचं झाड. आणि यांची वनराई तर किती सुंदर वनराई आहे. आणि हे यांचं farmhouse आहे, खूप सुंदर असं farmhouse आहे. आणि नक्कीच badlapurला आलात तर या फार्म हाऊसला भेट द्या. धन्यवाद. मित्रांनो, झाडे लावा, झाडे जगवा. झाडे आपले एकदम मित्र असतात, खूप काळजी घेणं आपलं कर्तव्य आहे. 15 सेकंद झाले.
बोला पुढे.
या झाडाला पण आम्ही आता पाणी घालतोय. farmhouse वरती मस्त पाणी देऊन झाडांना.
हे झाड कसलं आहे?
हा, चाफ्याचं
हे झाड कसलं आहे? चाफ्याचं झाड आहे. आला फुलं पण आलेली आहे त्याला.
फुलं पण आलेली आहेत का? वा वा वा, मस्त, खूप छान.
हो. हा, हे बघा, हे फुलं आले आहेत का? हे बघा. आणि सुगंध पण छान आहे.
हा, वाव वाव, काय मस्त वास आहे खरंच.
सुगंध छान आहे का?
आज farmhouse वरती येऊन माझं भाग्य खूपच मोठं झालं असल्यासारखं वाटतंय.
हां. बरं, तुम्ही कुठल्या farmhouseला आलात आता?
आम्ही आलोय श्री नलावडे यांच्या farmhouse वरती.
देवळोली.
हे farmhouse आहे badlapur गाव, इथंच मागे badlapur गाव आहे आणि इथूनच म्हणजे एक मारुती मंदिरच्या मागे देवळलीला हे farmhouse आहे.
देवळोली.
खूप सुंदर असं farmhouse आहे. नक्कीच तुम्हाला भेट द्यायचं असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट करा, तुम्हाला नक्कीच त्या फार्म हाऊसचं दर्शन घडवतो.
काय ते का शिवकालीन वीर वगैरे सांगा ते पण.
इथं चावीच्या आकाराची विहीर माझ्या मागेच आहे. चावीच्या आकाराची विहीर इथे बघण्यासाठी पण खूप सुंदर असं आहे.
शिवकालीन आहे.
आणि शिवकालीन मंदिर आहे जो चावीच्या आकाराची विहीर, ते तर मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटेलच शिवकालीन आकाराची विहीर कशी आहे काय.
तुम्ही टाकलेली कधी?
हो,
बर.
तर खूप छान आहे farmhouse. तुम्हाला एवढे आंब्याचे झाडे, एवढे तुम्हाला काय म्हणतात त्याला, पेरूचे झाडे, चिक्कूचे झाडे, सीताफळचे झाडे पाहायचे असतील तर नक्कीच तुम्ही येऊन इथं पाहू शकता. खूप खूप धन्यवाद. व्हिडिओवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवत जावा, असेच तुम्हाला व्हिडिओ, नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटेल. असं farmhouse आहे आणि farmhouse बघून तर खूप आनंद होतोच होतो, शिवाय मजा पण येते खूप. <sighs> खूप छान वाटलं. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा. असेच व्हिडिओ मी तुमच्यासाठी देत जाईल.